पादात शाळेत जाऊ.
ये
ए हा बघ दीड फूट साला.
त्याला उठव चल.
उठो उठो.
ये उठ, आम्हाला वाचता इथं.
ए ही माझी जागा आहे.
कशावरून?
ए इथे बसलो म्हणून.
तू काय लोणच्याच्या बरणीत पण बसशील.
ए तू माझ्याशी नडू नको, मी तुला डॉन आहे डॉन.
दोन दात आलेत का बघ तुला आधी.
ए तुला माहितीये माझे पप्पा कोण आहेत?
तुझा बाबा तुझे नाही माहित कोण आहे?
यायला बघ.
माझे पप्पा पोलीस स्टेशन मध्ये असतात.
हे तुझे पप्पा पोलीस आहेत?
नाही चोर आहे. चोर
याचे बाप्पा चोर आहेत म्हणून तर हा माझ्या कॉलेजमध्ये खरोखर चोरतो.
अरे ह्याला काय गरज खोरोबरची? ह्याला खोरोबर म्हणून म्हणून वापरतो मी हा बघ.
म्हणून तर जिजलाय हा.
आणि हा मास्तर आहे काय सलमान खान आहे?
पान खाद्या आहे, पान खाद्या
पान खाद्या पान खाल्लाय वाटतं.
ए गप्प बसा.
एक साथ सावधान के सावधान, एक साथ विश्राम विश्राम एक साथ नमस्ते करेंगे नमस्ते कर नमस्ते सर नमस्ते सर नमस्ते सर नमस्ते सर
घबरा घबरा. ए नमस्ते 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 सर
बसा बसा पोरांनो खाली बसा.
ए बंद द्या.
अरे पोरांनो मी तुमची हजेरी घेतो, तुम्ही एकेकाने मला हजेरी द्या.
हो सर.
थांबा, आवाज करायचा नाही कोणी. ए
आवाज येतोय? मास्तर पहिली थुकी टाका. मास्तर काय कोण आहे?
ए गप्प बस. सूर्या.
सर ते ऍक्सिडेंट झालाय.
पम्या.
सर तोच गाडी चालवत होता.
आणि गजा?
सर त्याचीच गाडी होती ती.
काय मेली यांची नेहमीची नाटक, कॉलेजला शाळेत यांची नाटक यांची.
त्याला काय करताय
पिंट्या.
आयलो सर.
आयलो तो काय पिकनिकला आलास?
नाही सर, हजर सर.
हा तेच बोलतोय. चिंटू.
हाय जिवंत सर.
अरे मी कुठं बोललो मेलास, हजेरी दे.
हजर हजर.
हा तेच ते. बंड्या.
हाय सर.
हाय तो काही फिरायला चाललास काय?
नाही सर, सॉरी, हजेर सर.
हा तेच, शांत बसा खाली. पोरांनो तुम्हाला सांगायचं राहून गेलं, आपल्या शाळेत एक नवीन पाहुणा येणार आहे.
अरे शाळा आहे की मंगलकार्य आहे प्रत्येक वेळी पाहुणे येत असतात.
अरे. अरे पाहुणा म्हणजे नवीन विद्यार्थी येणार आहे.
विद्यार्थी आला ना, विद्यार्थी विद्यार्थी कोण आहे?
शांत बसा, लवकर येईल तो विद्यार्थी
विद्यार्थी विद्यार्थी आले इथं बसून.
मी तेवढे म्हणतो हजेरी लिहितो.
नाही कॉमन मॅन सर नाही कॉम्प्लेन मॅन आते हूँ
नको येऊ. बरं, ये बाळा, ये इकडे इकडे. हे मेल्या तू काय बोलतोस नको येऊ.
सॉरी सर
खाली बस. ये बाला ये हे बाला तुझं नाव काय?
you you Tommy सर आमच्या घरातले सगळं कुकू सगळ्यांना कुत्रे आवडतात ना म्हणून सर चिडवतात
हे काय नाव झालं? हे गप्प बसा.
सर चिवट त्याला बोलवतो यू यू टॉमी इंग्लिश मध्ये यू you Tommy बस.
जा बाळा, बसून घे. बाळा तुझं पूर्ण नाव काय?
उत्तम उर्फ टॉमी.
तुझं नाव काय?
उत्तम.
आणि बाबांचं?
उर्फ.
आणि आडनाव?
टॉमी.
खाली बस बस बस. आला घरातल्याही कुत्रा पाळलाय का पोरगा पाळलाय समजत नाही. कुत्र्याचं नाव दिलंय पोराला.
काय?
गप्प बस. ए
तोंडात काय तुझ्या?
गप्पा बसा. पोरांनो मला तुमचा टॅलेंट बघायचा आहे.
सर सीधा देखे वाकडा बोलो.
काय?
आ, तिथे टॉयलेट आहे.
अरे गरड्या टॉयलेट नाही रे टॅलेंट टॅलेंट. खाली बस. हे असे बेशिस्त विद्यार्थी.
हुशार आहो.
गप्पा बस. हे मी काही तुम्हाला प्रश्न विचारतो त्याचे तुम्ही उत्तर द्या.
हो येस सर बोला.
चले जाओ कोण कोणास म्हणाले?
चला बारा चला बारा
अरे कुठे चालले?
तुम्हीच तर बोललात ना चले जाओ.
अरे मी प्रश्न विचारतोय मूर्खांनो खाली बसा. चले जाओ काय घरी जायला सांगितलं?
Sorry sorry sir
sorry sir sorry बॉटल तर आहे इथंच.
बसा खाली. लगेच चालले. शाळेत आले नाही की चालले. एक लेक्चर झालं चालले. घरी लगेच चालले. बसा खाली.
क्रिकेट खेळत असतो.
बोलला तुझ्या बाबाला एक दिवस घेऊन ये शाळेत. ए, आता प्रश्न विचार त्याचं उत्तर द्या. चले जाओ कोण कोणास म्हणाले?
माझी मम्मी पप्पाला बोलली.
हे काय उत्तर झालं?
हो सर जसं माझी पप्पा मम्मी बोलली पप्पाला चले जाओ वापस नहीं आने का नहीं तंगड़ा तोड़ के हाथ में दूंगा.
हे गप्प बस. हे काय उत्तर देतोस? उत्तर कुठला समजतो तुला काय? प्रश्न काय विचारतोय उत्तर काय देतोस तू? बस गप्प बस.
सर चुकी टाका.
ए तुम्हाला नको शिकवू. आता पुढचा प्रश्न.
सायमन गो बॅक कोण कोणात म्हणाले?
सर मी सांगतो. माझी आई आहे ना आत्याला बोलली होती काय वन्स सायन गो बॅक माझी आता सायनला राहते ना.
अरे गदड्या सायन नाही रे सायमन सायमन
हा सर ते ते सामान सगळं गो बॅक
धन्य आहे रे बाबा तुम्हाला तुमचा शिक्षक झालो हेच माझी चूक झाली.
sir sorry सॉरी सर
अरे आहात रे तुम्ही या अशी उत्तर देता.
राईट आहे.
गप्प बस. बेशिस्त विद्यार्थी. आता पुढचा प्रश्न. आता मी तुम्हाला विज्ञानावरील प्रश्न विचारतो. आम्ही बा कुठे आढळतो?
आम्ही बाबा त्याच्यात पडत नाही.
आम्ही बाशिवाय राहिलेली पोरं. आमच्या आईने कष्टाने वाढवले आम्हाला. आम्ही आमची आई दहा किलोमीटर लांब जाऊन पाणी आणायची.
हे त्याला गप्प बसवा रडतोय का तो? घे घे बाला चॉकलेट घे. चॉकलेट घे शांत राहा. नको बाबा शाळेचं नाव बदनाम करशील. शांत शांत राहा. आता तुमचं काय?
मला पण चॉकलेट पाहिजे.
तुला पण पाहिजे.
मला पण चॉकलेट पाहिजे.
घे बाबा घे. रडू नको. चिंटू तुला पण घे. तू नाही तर रडशील. ए, शांत बस. याला काय झालं?
सर तुम्हीच बघा काय झालं त्याला.
ए बाळा काय झालं तुला?
त्यांना चॉकलेट दिलं मला काय?
अरे काय ही भांडणं? एका चॉकलेटावर तुमची भांडणं. अरे गदड्या तुम्हाला काय कळलं? थांब मी बघतो चॉकलेट आहे काय. थांब उठून बस पहिला. बस उठ पहिला. ए
सर दुसरा पान देऊ?
ए. आगे बाळा चॉकलेट घे. आता रडलात ना आता तुमची नाटकं गेली. गप! शांत एकदम. बेशिस्त विद्यार्थी.
सर आताच खाऊ काय?
आता नाही. मधल्या सुट्टीत खायचं आणि ती चॉकलेटची कागद बॅगेत भरून ठेवायचं कचरा नाही करायचा.
तू काय खाल्लंस चांगल्या
गप्प बसा. आता प्रश्न विचार त्याचं उत्तर द्या. नाही तर एकेकाच्या तांगड्या तोडून हातात देईन.
चांगल्या आहे तुला? चांगल्या आहे तुला.
ए! आता पुढील प्रश्न सांगा. लिटमस पेपर पाण्यात टाकल्यानंतर त्याचा रंग बदलेल की नाही?
सांगू?
का अरे त्याला विचारलंय.
सर सर. ठीक आहे.
सर जर तो तुमच्यासारखाच फालत्या क्वालिटीचा असेल ना तर रंग शंभर टक्के बदलल.
बोल.
जर तो तुमच्यासारखाच फालत्या क्वालिटीचा असेल ना तर रंग शंभर टक्के बदलल.
काय बोलला? हे गप.
सॉरी सॉरी सॉरी
तुझ्या उद्या आईला आणि बाबांना शाळेत घेऊन यायचं.
बाबा फॉरेनला असतात
आणि आई
आई इंग्लंडला.
अरे मग तू काय इथं?
आजीजवळ.
बरे अरे तुझ्या आई बापाला तू कंटाळलास. आई बापा तुला कंटाळले म्हणून तुला इथं पाठवलं आजीकडं.
म्हणून तर तिकडे गेले मला सोडून.
घरात घरात तुझी इज्जत नाही.
पंखा द्या.
गप.
शांत बसा.
मॅडम फुगी
ए
सरांची दोन पानं झाली तिसरा घ्या.
ए तू मला शिकवू नको. बेशिस्त. आता मी तुम्हाला गणिताचा प्रश्न विचारतो. आता बघू तुमच्यात कोण हुशार आहे.
सर मी.
बघितलं बघितलं. आता बघतो थांबा. जर समजा एका भांड्यामध्ये अर्धा लिटर दूध टाकलं आणि त्याच्यात दूधवाल्याने अर्धा लिटर दूध हे बक्षीस म्हणून दिला तर एका भांड्यामध्ये किती लिटर दूध असेल?
सर
सर मी सांगतो मी सांगतो सर.
थांबा आता तुम्ही तिघांनी उत्तर द्या. आता चिंटू तू सांग.
अर्धा लिटर.
कसं काय रे?
मास्तर त्यात अर्धा लिटर पाणीच असत.
अरे बाबा तुला का त्या दूधवाल्याची पोल नाही खोलायला सांगितली? अर्धा लिटर दूध आणि अर्धा लिटर दूध एक लिटर होतं मूर्खा.
सॉरी
ही अशी उत्तर देतोस.
मास्तर माफ करा.
अरे उद्या कुठं विचारला कुठल्या शाळेत कोण मास्तर होता तुम्हाला शिकवायला तर काय बोला आत्माराम तुकाराम भिडे. हे अशी इज्जत काढाल माझी.
की पडली
आता मराठीचा प्रश्न. मी काल तुम्हाला म्हणी सांगितलेल्या काही त्याचा तुम्ही म्हणी मला पूर्ण करून दाखवा. घरोघरी
व्हॉट्सअपवर पोरी वर पोरी.
अरे बाबा खरंच रे खरंच. तुझ्या बाबाला बोलवायला लागेल. अरे व्हॉट्सअप नाही रे गदड्या घरोघरी मातीच्या चुली.
सर सॉरी
काय सॉरी ये उठा बशा काढ दोन. ये इथं पुढं. ये.
अग ग ग ग ग.
पुढे बशा काढ. एक. दोन. जा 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 जा. बरं ते जाऊ दे. काल मी तुम्हाला काही कविता सांगितलेल्या पाठ करायला. त्याचं काय झालं?
झाली
या.
सर, झाली झाली
सर
सर्वांची झाली जर नसेल झाली ना एकेकाला असा आणीन की बघा फक्त
हो सर केदाराने डान्स
सर आम्ही
असं सर
बसवलाय
बसवलाय.
अरे वा एवढे कधी हुशार झाले
तर पहिल्यापासून
बरे तुम्ही मेले इथं मला भेटलेत या दाखवा काय केलं ते बघूया
दाखवतो.
चला बोला आता काय भटजीला बोलू का अभिषेक घालायला का मूर्त काढायला?
नाच रे मोरा आंब्याच्या बनात नाच रे मोरा नाच नाच रे मोरा आंब्याच्या बनात नाच रे मोरा नाच. काला काला कापूस पिंजरा रे ढगांशी वारा भिंजला रे. आता तुझी पाली मीच देतो टाली आता तुझी पाली मीच देतो टाली फुलव पिसारा नाच नाच रे.
बस बस बस. दुसरा दुसरी कविता दुसरी कविता.
गवताच पात बया वाऱ्यावर डोलत बया डोलताना काय बोलत
बया बया काय बोलत
खेळायला चला बाई खेळायला चला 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 खेळायला चला खेळायला चला बाई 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 खेळायला खेळायला चला बाई खेळायला चला बोल बोल सर आलं.
बोल रे बोल रे.